जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या अपडेटनुसार मैदानी चाचणीबद्दल तसेच मैदानी चाचणी कोणत्या टायमिंगमध्ये होणार आहे आणि जी काही पात्रता गुण आहे, मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं किंवा जी आर मध्ये सुद्धा बघितलं की किमान पन्नास टक्के गुण मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे जर मैदानी चाचणी असेल तर किमान पंचवीस गुण पाहिजे आणि लेखी परीक्षा असेल तर किमान पन्नास गुण पाहिजे. पण त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे का? कारण आजच्या न्यूजपेपरला जी काही बातमी आली आहे त्यानुसार आज आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत की पोलीस भरती कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या टायमिंगमध्ये ग्राउंड घेणार आहे वगैरे वगैरे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर मित्रांनो सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण जर तुम्हाला तयारी करायची आहे, फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करू शकतात कमीत कमी वेळेमध्ये. आणि गॅरंटेड बॅच आहे मित्रांनो, फक्त पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं ग्राउंडमध्ये शंभर टक्के मार्क वाढवून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला ठाण्यामध्ये यायचं आहे Umang Career Academy. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे आणि याचा लाभ तुम्ही नक्कीच घ्या. कमीत कमी फी मध्ये पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. पहा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस ची अपडेट आलेली आहे आणि या अपडेटनुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास जे काही तापमान आहे ते चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जात आहे भरपूर जिल्ह्यांमध्ये, जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये. त्यामुळे उन्हाका उन्हाचा तडाखा मुलांना बसू नये आणि विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी दररोज सकाळी सहा ते दहा या चारच तासामध्ये मैदानी चाचणी घेण्याचं नियोजित आहे. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही बघितलात की मैदानी चाचणी दिवसभर चालू होती, मुंबईला तर रात्र सुद्धा चालू होती, बारा एक वाजेपर्यंत सुद्धा चालू होती. त्यामुळे मुलांचे ग्राउंड जे आहे ते लवकर कंप्लीट झाले होते. पण जे काही न्यूज आहे चार तासामध्ये घ्यायचं नियोजन, पण या चार तासामध्ये तर मित्रांनो मग सहा महिने सुद्धा ग्राउंड संपणार नाही. त्यामुळे चार तासाच्या ऐवजी शंभर टक्के तास वाढण्याची शक्यता आहे. आता बघूया नेमका मैदानी चाचणी कधी सुरू होईल, त्याच्यावरती सगळं काही डिपेंड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचं महत्वाचं म्हटलेलं आहे की राज्यामध्ये पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील जे काही मतदान आहे लोकसभेचा, ते मतदान वीस मे रोजी संपणार आहे. म्हणजे सध्या लोकसभेचं इलेक्शन चालू आहे आणि त्याचं जे काही मतदान आहे ते वीस मे रोजी संपणार आहे आणि त्याच्यानंतर मैदानी चाचणीला सुरुवात होण्याचे गृह विभागाचे असं नियोजन आहे. त्या जिल्ह्यानुसार सर्वच जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्याचे सुद्धा नियोजित आहे. अंदाजे जी काही पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती तीस ऑगस्ट पूर्वी संपवण्याचे नियोजन आहे आणि भरत्या तीस ऑक्टोबरच्या महिना अखेर जे काही निवड झालेले उमेदवार आहे त्यांचं प्रशिक्षण सुरू करण्याचं नियोजित आहे. तर याच्यामध्ये काय बदल होणार आहे आता मी तुम्हाला फक्त न्यूज सांगतोय, त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखी माहिती देणार आहे. बघा, तर मैदानी चाचणी शंभर मीटर रनिंग आहे, सोळाशे मीटर रनिंग आहे, महिलांना आठशे मीटर रनिंग आहे, गोळाफेक अशी तीन प्रकारचे आहेत. आणि आता या न्यूज नुसार बरं का, अधिकृत जाहिरात नाही तर या न्यूज नुसार ज्या उमेदवारास किमान चाळीस टक्के गुण मिळवतील असे उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र असणारे मैदानी चाचणीमध्ये. म्हणजे चाळीस टक्के गुण म्हणजे मित्रांनो कमीत कमी जर वीस मार्क जर ग्राउंड मध्ये मिळवलं तर ते लेखी परीक्षेसाठी पात्र आहे या न्यूज नुसार. त्याच्यानंतर जे काही मैदानी चाचणीमध्ये पात्र उमेदवार असतील यांचं एकास दहा या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी निवड केली जाणार आहे. आणि लेखी परीक्षेमध्ये सुद्धा शंभर पैकी कमीत कमी चाळीस टक्के गुण अपेक्षित आहे, अशाच विद्यार्थ्यांना पात्रता ठरवलं जाईल. आणि मित्रांनो फायनल जी काही मेरिट लागणार आहे ती लेखी चाचणी आणि मैदानी चाचणी यानुसार मेरिट लागणार आहे. ओके, यानुसार पोलीस शिपाईची निवड होणार आहे. ही आजच्या पेपरमध्ये आलेली न्यूज आहे. पहा मित्रांनो, जर आपण एकंदरीत जी आर नुसार गेलो तर जी आर मध्ये आपल्याला सरळ म्हटलेलं आहे किमान पन्नास टक्के गुण आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो जर नंतर बदल केलं तर सांगू शकत नाही किंवा चाळीस टक्के गुणांचा जर बदल झाला ते सांगू शकत नाही. पण मित्रांनो जर नियमानुसार बघितलं आपण तर पन्नास टक्के गुण म्हणजेच लेखी परीक्षेला कमीत कमी पन्नास गुण पाहिजे आणि मैदानी चाचणीला कमीत कमी पंचवीस गुण सुद्धा पाहिजे, हा नियमानुसार आहे. आणि जर याच्यामध्ये बदल झाला तर चांगली गोष्ट आहे. पाहूया बदल कधी होतोय ते. आज तर पेपरामध्ये आलेली आहे, अधिकृत वेबसाईटवर किंवा अधिकृत त्यांचं जी आर कधी पास होतोय त्याच्यावरती सगळं काही खेळ आहे. आता बघा मित्रांनो, जर राज्याचं उन्हाळा बिनाळा लोकसभेचं इलेक्शन हे सगळ्या गोष्टी मान्य आहे. मित्रांनो लोकसभेचं इलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये आपली पोलीस भरती पण आहे. तर माझ्या माहितीनुसार एक अंदाजे आपण सांगू शकतो की जरी वीस मे नंतर मैदानी चाचणीचं नियोजित असेल तरी सुद्धा ही जी काही मैदानी चाचणी आहे ही लांबण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे साधारणतः जुलै ते ऑगस्ट मध्ये तिथपर्यंत जाण्याची शक्यता आहे, वाढण्याची शक्यता आहे. आणि जर एकदा इलेक्शन झालं, मतदान झाले, रिझल्ट लागला, त्याच्यानंतर नवीन सरकार स्थापन होणार, त्याला कमीत कमी एक महिनाभर किंवा वीस दिवस कालावधी लागणार आणि त्याच्यानंतरच माझ्या माहितीनुसार मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. पण शेवटी मित्रांनो काहीच सांगू शकत नाही, मैदानी चाचणीला सुरुवात कधी होईल हे पण सांगू शकत नाही. जर त्याने ठरवलंच की आपल्याला लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे तर ते वीस मे नंतर सुद्धा मैदानी चाचणीला सुरुवात करू शकतात. त्यामुळे मित्रांनो जेवढं वेळ तुम्हाला मिळालेला आहे त्या वेळेचा तुम्ही फायदा करून घ्या आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा कमीत कमी दिवसामध्ये. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आतापर्यंतची इतिहासामधील सर्वात मोठी पोलीस भरती चालू आहे, ते पण कंटिन्यूज. मागच्या वर्षी अठरा हजार झाले, या वर्षी सतरा हजार आहे. तरी काय संधी मिळालेली आहे, या संधीचं सोनं करा. अजून पोलीस भरतीबद्दल काही अपडेट आली तर मी शंभर टक्के तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.